मी प्रल्हाद दाता, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, सध्याचा मुद्दा आणि विषय हा सध्या संपूर्णतः राज्यभर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या भोवती आहे आणि विविध माध्यमाहून माध्यमातून अजितदादा पवारांचं कसं चुकलं, I P S Anjana Krishna यांनी आपलं काम करताना किती कर्तव्य तत्परता दाखवली वगैरे वगैरे बद्दलचं संपूर्णतः विश्लेषण अनेक विश्लेषक करत आहेत. आता यामध्ये अजितदादांनी जी काही याचना केली, क्षमा याचना केली, माफी मागितली किंवा आपल्याला तसं बोलायचं नव्हतं हे सांगताना अजितदादा काही सांगत असले तरी ज्यावेळी या बाबा जगतापांनी फोन केला आणि तो फोन अजितदादांनी घेतला, त्या फोनवर जे काही अजितदादांचं बोलणं आहे ते मंडळी संपूर्णतः एक प्रकारचं अरेरावीचं वक्तव्य वाटते, अरेरावीचं. आता तुम्ही म्हणाले कसं मंडळी, अजितदादांनी त्या अधिकाऱ्यांशी बोलताना, महिला अधिकाऱ्यांशी बोलताना तुम्हारे को इतना डेरिंग आया क्या, मंडळी आता या शब्दाचा अर्थ कसा काढायचा? सामान्यपणे आपण एखाद्याशी किंवा एखाद्या खालच्या कार्यकर्त्याशी बोलताना किंवा त्याची कोणी तक्रार जर आपल्याकडे केली तर आपण त्याला सांगतो की तुला एवढी हिंमत कशी काय आली, तुझ्या अंगात एवढी गुर्मी कशी काय आली, तू माजला काय किंवा तुला दाखवायचं काय, म्हणजे अशा शब्दाचा किंवा असा त्याचा अर्थ आपल्या वऱ्हाडीमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये निघतो. मग अजितदादा आता किती सारवासारव करत असले की मला कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची खूप गरज आहे, त्यांच्या कर्तव्यदक्षता आणि यांच्यासाठी मी त्यांचं कौतुक करतो, अशा अधिकाऱ्याची राज्याला देशाला गरज आहे वगैरे जे काही दादा आता जे त्याला मुलामा देत आहेत, हा मुलामा त्यांच्या त्या काही शब्दावरून स्पष्ट दिसून येते. आणि तसंही अजितदादा म्हटल्यानंतर दादांची सर्वच भाषा आतापर्यंतची, त्याला शिवराळ म्हणता येणार नाही पण जवळपास तिथपर्यंतच जाते. कारण दादा आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याशी, नेत्याशी किंवा कर्मचाऱ्यांशी वागताना जो दरारा दादांचा निर्माण झालेला आहे तो यातून निर्माण झालेला आहे की अजितदादा कुणाची खैर करत नाहीत आणि ते जर शांत असले तर ठीक आहे आणि ते जर गरम असले तर संपलं काम. त्यामुळे अशा परिस्थितीत अजित पवारांचं जे काही देहबोली किंवा अजित पवारांचं जे काही पर्सनॅलिटी तुमच्या आमच्या समोर आहे, त्या पर्सनॅलिटीवरून किंवा देहबोलीवरून दादा जे काही बोलले एका महिला कर्मचाऱ्यांशी, अधिकाऱ्याशी अधिकाऱ्याशी, त्यामुळे त्याच्यातून दादांना एक प्रकारचा सज्जड दमच हा अंजना कृष्णाला द्यायचा होता. कारण त्या भागातील महसूल अधिकारी असतील, मंडल अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, हे जर कुठं हात घालत नाहीत किंवा हे काहीच करत नाहीत, ते सर्व सांभाळून चालतात. आणि त्यात या अंजना कृष्णासारखी एक महिला अधिकारी येऊन डायरेक्ट त्या ठिकाणी धाड घालते, तर त्यावरून दादांना हे म्हणायचं आहे की तुम्हाला एवढा अधिकार कोण दिला की तुमको इतना डेअरिंग कैसा हुआ. याचा अर्थच हा आहे मंडळी की दादांना त्या महिलेला अधिकाऱ्याला दम द्यायचा होता. त्यामुळे असा दम दिल्यामुळे साहजिकच दुसरी कोणीतरी व्यक्ती असती तर त्यांनी yes sir yes sir yes sir yes sir yes sir करत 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 शेवटी तिथून पळता पाय घेतला असता. आणि तिथे असणाऱ्या ते जे रेती चोर, अवैध व्यावसायिक किंवा त्या रस्त्याच्या कामामध्ये जे काही आता काळंबेरं करणार आहेत त्यांना असं वाटलं असतं की चलो आता आमचं जमलं, दादा आमच्या पाठीशी शंभर टक्के आहेत आणि दादाला फोन केल्याबरोबर कसे अधिकारी पळतात, पाठीला पाय लावून पळतात हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. परंतु पाठीला पाय लावून पळणाऱ्यापैकी अंजना कृष्णा नव्हती. तिने अगदी शेवटपर्यंत दादा सांगितले तुम्ही या फोनवर काय बोलता, माझ्या फोनवर फोन करा, हा माझा नंबर घ्या. आणि आपला स्वतःचा नंबर तिने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना दिला. आणि त्यानंतर मग दादा त्यांच्याशी बोलले. तरीही त्याच्यात दादांनी सांगितलं की तुम्ही मुंबईमध्ये अशी परिस्थिती असल्यामुळे त्या तहसीलदाराला किंवा त्या महसूल अधिकाऱ्याला सांगा की अजित पवारजींचा फोन मला आलेला आहे आणि त्यानुसार आता कारवाई आपल्याला पुढे करायची आहे. अशा पद्धती पुढची माहिती अजितदादांनी त्या अधिकाऱ्यांना सांगितली. पण अंजना कृष्णा यांनी त्या दादांच्या त्या वक्तव्याला मान दिला नाही. तिने आपल्या पद्धतीने जे काही करायचं आहे ते केलं. आणि त्याच्यातून नंतर महसूल अधिकाऱ्यांनी जवळपास त्या कुर्डू गावातील पंधरा ते वीस लोकांवर गौण खनिज चोरी तस्करी किंवा गौण खनिजाचं अवैध उत्खनन आदी प्रकरणामध्ये गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे एकंदरीत अजित पवार जे काही बोलले ते खरंच अगदी गुर्मीतून बोलले, धमकी दिली किंवा अजित पवारांना याच्यातून खरा एक सज्जड दम द्यायचा होता हे दिसून येते. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपलं sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.